बातमी पुण्यातनं. पुण्याच्या कोथरूडमध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच कार्यकर्त्यांना नेत्यांच्या विजयाची बॅनरबाजी केलेली आहे. विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्री chandrakant patil यांना आमदार झाल्याबद्दल या बॅनरवरनं शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी. बघूया.
राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी वीस तारखेला मतदान पार पडलेलं आहे. तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. त्या अगोदरच कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र शिगेला पोहोचलेला आहे. आपापल्या नेत्यांचे बॅनर जे आहेत ते विजयी बॅनर आजच कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत. खरं तर तेवीस तारखेला हा सगळा निकाल लागेल, कोण निवडून येईल हा सगळा आपल्याला समजेल. मात्र पुण्यातल्या कोथरूड विधानसभा मतदारसंघात जे माजी मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील यांचं हे सगळं विजयाचं बॅनर आहे आणि या बॅनरवर बहुमताने विजयी झाल्याबद्दल अभिनंदन करणारं हे बॅनर आहे. या बॅनरवरती केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांचं सुद्धा अ, फोटो दिसतोय आणि विजयाची निशाणी करणारे सगळे जे बॅनर आहेत ते पाहायला मिळत आहेत. त्यामुळे तेवीस तारखेच्या अगोदरच कार्यकर्त्यांमध्ये मनातले आमदार किंवा आपला नेता आमदार होणार अशी आशा दिसत आहे आणि असा आशा विश्वास जे आहे ते व्यक्त करताना हे सगळे बॅनर पुण्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत. असेच बॅनर राष्ट्रवादीने सुद्धा लावलेले आहेत. मात्र चंद्रकांतदादा पाटील यांच्या सुद्धा मतदारसंघात हे बॅनर आता लागलेले पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.